नमस्कार, मी जगन्नाथ पाटील. मी आता आमच्या शेजारी असलेल्या फातिमा हायस्कूलच्या शाळेजवळ आहे आणि त्यांच्या मैदानात शाळेची क्रिकेटची टीम खेळायला उतरलेली आहे. आपण ती पाहूया. हा असा क्रिकेट पाहण्यासाठी माहोल, हा माहोल असा जमलेला आहे आणि
Batting side Delhi, Delhi batting side captain. Rajasthan टीमसाठी ड्रेसिंग रूम स्पेसच्या राईट साईडला आहे. त्याचे दुसरे जे प्लेअर आहेत त्यांनी ग्राउंडच्या बाहेर उभे राहतात.
पाणी पाहिजे, पाणी नाही आता. बाटल्या या नाही या.
राजस्थानकडनं SL पहिली बॉलिंग करणार आहे. डॅनी बॅटिंग करतो दिल्लीकडनं.
त्यावेळी नाही केला टाकील ना.
Captain, start your inning fast.
आणि टाकील ना.
Anil.
बरी टीम बॅटिंग बघितलं ना. स्नेडन त्यांची टीम आहे, बरी आहे. झेवियर पाटील मस्त खेळतो तो.
खरं आहे. पकड आहे. त्याच टीम आहे हा.
त्यांच्याच टीम आहे. तो आहे, तो आहे, तो केन आहे, स्नेडन आहे आणि उतरले पण नेव्हिल पण खेळते. प्राईस पण आहे भाई त्या नाही भाई, भाई दमदार टीम आहे.
महिना नाही.
नाही नाही, बॉल नाही काय बॉल बघा ना, ते टफ आहे.
दुसरी match Team Rajasthan versus team Delhi.
महिला आणि cricket.
Delhi team batting करत आहे.
मेन टास्क आहे टॅप करून.
Anil.
टॅब जिमीला असे दोन तीन मला वाटतं टॅबच गेले.
हा तो टास्क मारते आकोट बसून, आकोट बसून आणि अख्खे बॉल मारू शकतो.
9 players on field, including one female, 8 gents, 1 lady.
म्हणून दोन तीन डॉट गेले नाही तर ते पण तिने टायमिंग केलं ना, बरोबर होते.
प्रेशर काय नाही, प्रेशरच नाही.
हा भाई, हा नाही, पहिली मॅच झाली का तू हे होते भाई, फिल्डिंग मला आलं नाही ते हा.
बाहेर खालनं गेलो.
महिला आणि पुरुष अशी ही स्पर्धा आहे आणि मेडिकल संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्ताने भव्य अशी UPL भरवलेली स्पर्धा आहे.
Okay Anil, fast, time जाते.
खेळाच्या माध्यमातून एकतेचा
मांजर
ओके, पहिला बॉल असेल
संदेश.
मांजरीला आला पाहिजे.
Single run.
दमदार मारतो.
हो, वेळ खाला दाखल करणार.
तो कोण आहे?
Jerin Toscano, sorry, Monteiro.
तुझ्या औषध तो कोण
Dot ball. चांगली बॉलिंग असेल कडनं. हो, अजून एक डॉट बॉल. चांगली गिफ्टिंग राजस्थान टीमच्या कडनं.
प्रेशरच आहे. एक रन.
हो.